नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. manoj jarange-patil 4 दिवसांपासून मुंबईत उपोषणाला बसले होते. त्यांच्या मागण्यांना घेऊन सरकारनं आज अखेर हो नाही म्हणत सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मनोज जरांगे पाटलांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्याचं आश्वासन सरकार हे मनोज जरांगे पाटलांना देत आहे.
सर, मी पोहोचलो.
मनोज जरांगे पाटलांची जी मागणी होती की मराठा कुणबी एकच आहे, तर ती काही मान्य होत नाहीये. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करा, ती मागणी मान्य होत नाही. पण मराठवाड्याच्या दृष्टीनं जे हैदराबाद गॅझेटियर फार महत्वाचं आहे, ती मागणी GR काढून तातडीनं त्याची अंमलबजावणी ती पूर्ण होते आहे. त्यानुसार मराठवाड्यातल्या पात्र मराठ्यांना कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र ही जारी होऊ शकतात, तसा GR सरकारनं काढलेला आहे. त्याचबरोबर ज्यांच्यावरती गुन्हे टाकले गेले होते आंदोलकांवरती, ते टप्प्याटप्प्याने आम्ही मागे घेऊ, वेळ प्रसंगी कोर्टातही केस लढू, असं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. तसंच सातारा गॅझेटियर हे लागू करण्यासाठी 1 महिन्याचा अवधी द्या, महिनाभरात आम्ही त्याचाही GR अंमलबजावणीचा काढू, असं आश्वासन हे सरकारनं दिलेलं आहे. एकूणच मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला एक भरीव यश आलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे खरं तर गोदापट्ट्यातल्या गावांना जे हैदराबाद गॅझेटियर लागू झालं तर कुणबी प्रमाणपत्र, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र मिळू शकतात त्यासाठी, आणि ती मागणी मात्र सरकारने मान्य केलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मराठा आरक्षण विषयक उपसमितीची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर मसुदा घेऊन समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर शिवेंद्रराजे भोसले, तसंच उदय सामंत, माणिकराव कोकाटे हे सगळे मंत्री मनोज जरांगे पाटलांच्या व्यासपीठावरती गेले. तिथं त्यांनी मसुदा वाचून दाखवले. मनोज जरांगे पाटलांनी त्यात काही सुधारणा सांगितल्या, GR काढा अशी मागणी केली आणि त्यानुसार GR निघालेला आहे. हैदराबाद गॅझेटियरचा GR निघणं ही एक खूप मोठी मागणी त्यांची मान्य म्हणता येईल.
खरेदी बघताय.
आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटलांचे सहकारी शिवबा संघटनेचे प्रदीप सोळंके आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू, मराठा आरक्षण विषयक अभ्यासक प्राचार्य सर्जेराव निमसे सुद्धा आहे. मी थेट आधी प्राचार्य सर्जेराव निमसे यांच्याकडे जातोय. निमसे सर, हैदराबाद गॅझेटियर लागू होणे, तसा GR तातडीनं काढणे आणि सांगणे की पात्र व्यक्तींना आता कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र आम्ही तातडीनं जारी करू शकतो, असा हा GR आम्ही काढतो आहोत हैदराबाद गॅझेटियरचा. ही एक मोठी उपलब्धी आहे.
त्यात काय की खरा प्रॉब्लेम, मी आता आयोगावर काम केलं, गायकवाड साहेबांच्या आयोगावर, खरा प्रॉब्लेम हा मराठवाड्यांचा होता. म्हणूनच मराठवाड्यामध्ये इतका आक्रोश होता लोकांचा आणि इतका मोठा पाठिंबा मिळाला, कारण त्यावेळेस मराठवाड्यामध्ये 1 किंवा 1%ही मराठा समाजात कुणबी नव्हते. बऱ्याच इतर ठिकाणी कुणबी सर्टिफिकेट मिळत होते, इथे कुठेच मिळत नव्हते. आणि आम्ही ज्यावेळेस आयोगाचा रिपोर्ट लिहिला 2018ला, त्यावेळेस आम्ही एक 6वा चॅप्टर लिहिला होता. त्यात लिहिलं होतं की मराठवाड्यातील मराठा आणि कुणबी एकच आहेत. आता त्यात काही मराठ्यांना कुणबी व्हायचं नाही, तो लहान मोठा प्रश्न आहे. परंतु 1901ची जी जनगणना आहे आणि त्याच्या आधीची 91, 1891, 1881 या सर्व जनगणनामध्ये त्यावेळच्या मराठवाड्यातील 5 जिल्ह्यात हा समाज हा कुणबी समाज दाखवलेला आहे. कुणबी किंवा त्या सक्षम शब्द आणि मराठा शब्द कुठंच नाही. इतर जे शेतकरी वर्ग आहे ते सेपरेट नोंद केले, उदाहरणार्थ धनगर वगैरे. आणि कुणबी म्हणजे जो उदाहरणार्थ बीड जिल्ह्यात 39% दाखवलाय तो आजचा मराठा आहे. मग आता सुरुवातीला असा आक्षेप घेण्यात आला आमच्या त्या रिपोर्टच्या आधारे. आम्ही गेले 3 वर्ष, गेले 7 वर्ष आम्ही मांडणी करत होतो की जर मराठा आणि सर्व तिथले मराठे कुणबी असतील तर त्याचा विचार केला पाहिजे. तर शासन नेहमी असं उत्तर द्यायचं, GR प्रमाणे प्रत्येकाची नोंद असली पाहिजे, प्रत्येक माणसाची. पण आता हा जो 1909चा एक जो आहे गॅझेटियर ऑफ हैदराबाद स्टेट, जे 1901च्या सेन्ससवर आधारित आहे, त्यामध्ये समरी दिली आहे. समरी करताना प्रत्येकाचं सर्वे केल्याशिवाय कशी काय समरी तयार होईल? तो सर्वे जो आहे इंडिव्हिज्युअल तो सापडत नाही. याचा अर्थ अंतिम रिझल्ट जो आहे तो डावलता कसा येईल, ही आमची मांडणी होती. अगदी आयोगाच्या म्हणजे अहवालात होती, तो अहवाल एकमताने 2018ला विधानसभेने मान्य केलेला आहे. त्यात हा 6वा चॅप्टर आहे. म्हणजे मराठवाड्यातील जर आपण Imperial Gazetteer of Hyderabad State 1909 जर वापरलं तर आपल्याला सर्टिफिकेट देता येतील. आता हे कसे सर्टिफिकेट देता येतील याची आपल्याला प्रोसिजर ठरवावी लागेल. आता जे उर्वरित महाराष्ट्रात एक कुणबी सर्टिफिकेट देण्याची पद्धती आहे, तर आपण डिटेलमध्ये जात नाही, तर तशीच काहीतरी पद्धती Imperial Gazetteer of Hyderabad State याच्या आधारावर तयार करावी लागेल आणि त्या पद्धतीनुसार आपल्याला त्वरित मराठवाड्यातील जे कोणी डिमांड करतील त्या लोकांना लवकरच आपल्याला कुणबी सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था करावी. हा सर्व आंदोलनातला सर्वात महत्वाचा मुद्दा हाच होता की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यायची व्यवस्था कशी करायची, आणि तो आता सुटलाय. म्हणजे माझ्या मते सर्व प्रॉब्लेम हा 100% सुटलाय.
सर्जेराव निमसे सर, मी GR वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला आणखीन क्लॅरिटी येईल आणि जे प्रेक्षक ऐकतायत त्यांनाही क्लॅरिटी येईल. GR असा आहे, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र सरकारचा हा GR आहे. सामाजिक न्याय विभागानं हा काढलेला आहे. याकरिता शासन नियम खालील प्रमाणे आहे. आता शासन नियम निर्णय जो आहे GR, तो ऑपरेटिंग पार्ट आहे, छोटासा आहे, तो वाचतो, तो मराठवाड्यासाठी फार महत्वाचा आहे. संदर्भहीन वाचा. क्रमांक 1 व 3 अन्वये जात प्रमाणपत्र देणे त्याची पडताळणी करून याकरिता सन 2021 चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्याकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांच्या पूर्व संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. म्हणजे ॲफिडेव्हिट सादर करून सुद्धा ते आता होऊ शकतं असं त्यात म्हटलेलं आहे. ही खूप महत्वाची बाब आहे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे अनुषंगिक पुराव्याचे सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ते चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील असा GR काढलेला आहे. प्रदीप साळुंके, तुमचं म्हणणं काय?
सर, आज फार मोठे एक मोठं क्रांती घडलेली आहे. मी ज्यावेळेस कुलगुरू निमसे सरांना भेटलो होतो त्यावेळेस त्यांनी मला समजून सांगितलं होतं की मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. आणि ते झाल्यानंतर मी स्वतः मराठा आरक्षण संघर्ष समिती स्थापन करून पूर्ण मराठवाड्याचा दौरा केला होता. आणि मग ह्या माध्यमातून आज हे गॅझेटियर लागू झाल्यामुळं खरं तर सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न मराठवाड्याचा जास्त होता, कारण विदर्भातले मराठा कुणबी होते, खानदेशातले होते, कोकणातले बऱ्यापैकी होते. पश्चिम महाराष्ट्रात जरी प्रयत्न केला तर काही 1-2 जिल्हे सोडले तर प्रमाणपत्र मिळू शकत होतं, पण मराठवाड्यात एकही कुणबी नाही अशा प्रकारचा मराठा दावा जो केला जात होता त्याला जरांगे पाटलाच्या रूपानं अगोदरच 10-11 लाख नोंदी सापडून जबरदस्त प्रतिउत्तर मिळालं होतं आणि आम्ही कुणबी आहोत हे सिद्ध झालं होतं. आजच्या तर जरांगे पाटलांच्या हे मला वाटतं आठवं उपोषण आहे, अंतरवाली सराटीपासून जर मोजलं त्या आठव्या उपोषणाला जरांगे पाटलांच्या 5व्या दिवशी आता समिती उपसमिती आली, विखे समिती साहेबांचे सर्व शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी आज अत्यंत महत्वाचा क्रांतिकारी निर्णय घेतला असं मला वाटतं. त्यामुळं खरं तर जरांगे पाटलांना सगळ्या महाराष्ट्राचा प्रश्न मिटवायचा आहे, ते मिटवितील सर सगळे सोयरे, पण कोणतीही गोष्ट एकदाच कधी मिळत नसते. आंदोलन केल्यानंतर हळूहळू काही गोष्टी मिळत असतात, जे मिळत ते पदरात पाडून पुढे चालायचं असतं. म्हणून आज हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यामुळं जसं निमसे सरांनी सांगितल्यानुसार मराठवाड्यातल्या तमाम मराठ्यांचा फार मोठा प्रश्न मिटणार आहे. त्यांच्या शैक्षणिक आहे, नोकरी आहेत किंवा फीस आहे, जे काय आहेत ते सगळे प्रश्न मिटणार आहेत. त्यामुळं आज जरांगे पाटलाचं कौतुक करायला मराठवाड्यातल्या लोकांजवळ शब्द नाही आहेत. हा माणूस अत्यंत निर्भीड आहे, हा माणूस आमिषाला बळी पडत नाही, हा माणूस मॅनेज होत नाही. म्हणून मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले, जगातले तमाम मराठे आज जरांगे पाटलाच्या मागे उभे आहेत. आज सप्टेंबर महिन्यात 2025 ला विचारलं तर मराठ्याचा नेता कोण, महाराष्ट्रात जगातला बच्चा सुद्धा सांगेल की जरांगे पाटील आहे. कारण सगळ्याच्या लक्षात आहे, या माणसाला राहायला घर नाहीये, हा स्वतः शेतमजूर ऊसतोड कामगाराचा पोरगा आहे आणि असं सगळं असताना कोणी आमदाराचा पोरगा नाही, दिसायला स्मार्ट नाही, असं असताना हा माणूस खिशात एक रुपया नसताना माणसं गोळा करतो आणि आपला आत्मविश्वासानं तो लढा देतो. किती बिकट प्रसंग आले, एवढी सत्ता आहे, ही सत्ता हे आंदोलन तोडण्याचा प्रयत्न केला गेला पण त्याला कधी यश आलं नाही. मराठी एका रस्त्याने येतात आणि 10 वाटानं जातात असा जो नियम होता तो नियम जरांगे पाटलांनी मोडून काढला. कारण जो बहुसंख्य समाज आहे हा बहुसंख्य समाज कधी एकत्र येत नसतो, आला तरी टिकत नसतो, कारण त्याच्या अनेक संघटना असतात, त्यांचे नेत्यांचे अहंकार असतात, त्यांच्या काही मागण्या वेगळ्या असतात. पण माझं पहिल्यापासून मत होतं की मराठ्याच्या सगळ्या संघटना आरक्षण या विषयावर लढतायत, त्याच्यापेक्षा एक जर संघटना किंवा एक नेता लढला तर यश मिळेल. कारण काय होतं, एका संघटनेनं आंदोलन घोषित केलं की दुसऱ्या संघटना बाजूला राहायचे, आंदोलन यशस्वी होत नव्हतं. आणि मग जरांगे पाटलांनी जे 15-20 वर्षामध्ये निस्वार्थपणे काम केलं, समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला, एक मुख्य नेता झाला आणि त्यामुळं जरांगे पाटलाच्या या मागणीला समाज प्रचंड पाठीमागं असल्यामुळं एवढे वरी खाली सत्ता असताना सुद्धा यांना ही मागणी मंजूर करावी लागली आणि मराठवाड्याचा फार मोठा प्रश्न मिटला. त्याबद्दल जरांगे पाटलाचं मी अभिनंदन करतो.
येस. सर्जेराव निमसे सर, मला एक प्रश्न आवर्जून हा विचारायचा आहे की कुणबी, खास करून तिरळे कुणबी, घाटोळे कुणबी, धनोजे, झाडे, खैरे असे वेगवेगळे कुणब्यांचे प्रकार हे विदर्भामध्ये आहेत. त्यांना गेल्या 3.5 दशकामध्ये मंडल आयोगाच्या माध्यमातून जे ओबीसी आरक्षण मिळालं त्याचा प्रचंड लाभ लागला. आणि मराठवाडा जो हैदराबादच्या निजाम स्टेटमधून आधी मुंबई प्रांतात आणि मुंबई प्रांतातून महाराष्ट्रात आला आणि हैदराबादच्या स्टेटमध्ये असताना मराठवाड्यातल्या लोकांना म्हणजे ओबीसी लिस्टमध्ये मराठे पण होते आणि कुणबी पण होते. तेव्हा मराठ्यांना कुणबी आहोत का आणि कुणब्यांना आपण मराठी आहोत का असं फारसं काही पडलं नाही, कारण सगळेच स्वतःला मराठी म्हणायचे. पण जेव्हा महाराष्ट्रात आले 1 मे 1960ला, तेव्हा लक्षात आलं की अरे आपण मराठी झालो आणि खुल्या वर्गामध्ये आलो, आरक्षणापासून वंचित आहोत. त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही एवढा अभ्यास केलाय, तुमच्या लेखी आता मी जो GR वाचला त्या GR ची अंमलबजावणी जर का काटेकोर झाली तर मराठवाड्यामध्ये रोज पेढे वाटले जातील.
GR आहे, मागणी मान्य केली. मी आधी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा प्रश्न हा मराठवाड्याचा होता, म्हणून त्या ठिकाणी लोकांचा राग खूप होता आणि लोक एकत्र येत होते.
हा हा
मला परिस्थिती 8 जिल्ह्यातली माहिती आहे, मी 8 त्या ठिकाणी फिरलोय. आता फक्त हा GR जो काढलाय मी, डिटेल ऑपरेटिव्ह पार्ट जो आहे ना, त्यामध्ये तुम्ही प्रत्यक्षात कसं देणार आहे कुणबी सर्टिफिकेट, त्यासाठी काय पुरावे लागतील, ते पुरावे फक्त देणे सहज शक्य होईल अशी व्यवस्था असली पाहिजे.
हा हा
याचं कारण जो गॅजेटियर जो आहे, Imperial Gazetteer of Hyderabad state, तो काय म्हणतो?
हो ना.
हॅलो,
हा बोला सर.
मी म्हटल्याप्रमाणे ऍक्च्युअल फॅक्ट अशी आहे की सर्व मराठवाड्यातले मराठा कुणबी आहेत किंवा त्यांना कल्टिवेटर शब्द वापरलाय, काही ठिकाणी उस्मानाबादसाठी वेगळा शब्द वापरलाय, परभणीसाठी वेगळा शब्द वापरलाय, पण सर्वांचा अर्थ एकच, ते कुणबी आहेत.
हम्म. हा. हम्म.
4 शब्द वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि त्यांना आपल्याला इंडिव्हिज्युअल नोंद जरी नसली तरी एकत्रित नोंद असल्यामुळे त्या काळाचा जो गॅजेटियर आहे त्या काळामध्ये हे जर त्या भागात असतील तर आपल्याला गॅजेटियर प्रमाणे त्यांना कुणबी सर्टिफिकेट देणं शक्य होईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी फक्त सुलभ अशी प्रोसिजर प्रत्यक्षात राबवायची, ती सोपी करावी, जेणेकरून जे कोणी मागतील जास्तीत जास्त लोकांना मराठी समाजाला कुणबी सर्टिफिकेट मिळेल. याचं कारण की कुणबी मिळाल्यानंतर तुम्हाला फी स्ट्रक्चर असेल, नोकऱ्या असतील, ऍडमिशन असेल, या सर्व ठिकाणी तरुण मुलांचा खूप फायदा होतो.
हम्म.
आत्ता जे वंचित जातात मराठवाड्यात, मराठवाडा जवळजवळ 35 ते 40% इतर भागापेक्षा जास्त आहे आणि नेमका एवढा मोठा गट, समाजातला मोठा गट हा वंचित राहत होता.
हम्म. हम्म.
आजच्या निर्णयामुळे मला वाटतं आता मी डिटेल आपल्याला तो कसा इम्प्लिमेंट होता माहीत नाहीये. जर व्यवस्थित सुलभपणे इम्प्लिमेंट झाला तर आपल्याला एक मोठा प्रश्न मराठवाड्यात सुटेल.
तर मला तुम्हाला एक अभ्यासक म्हणून, एक सोशल सायंटिस्ट म्हणून एक प्रश्न विचारायचा आहे. मराठवाडा जो अलीकडच्या काही दशकांमध्ये मागासलेला दिसतो, त्याचं एक प्रमुख कारण हे सुद्धा आहे की जो महत्वाचा कृषक वर्ग आहे, जो लोकसंख्येनं खूप अवाढव्य आहे, हा समाज काळाच्या ओघामध्ये आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेपण आल्यामुळं सामाजिक दृष्ट्या सुद्धा तो मागासलेला झाला. एकूणच त्यामुळं मराठवाडाच मागासलेला झाला या मधल्या 2-3 दशकामध्ये.
बरोबर आहे. एक तर भाग असा आहे की पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेने उद्योगधंदे मराठवाड्यात कमी होते.
हम्म.
शेती चांगली आहे, लोकांची लँड होल्डिंगही चांगली आहे. तथापि शेती धंदा इतर इन जनरल हा परवडत नाही सध्या. त्यामुळे काय होत आहे की मराठवाड्यात बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून आहेत. आणि दुसरं मला सांगण्यात थोडंसं हे वाटतं की मी 5 वर्षे कुलगुरू होतो 4 जिल्ह्याकरता आणि बाकी 4 जिल्ह्याचं मला सर्व माहिती आहे.
हम्म. हम्म.
आपल्याला जे तुलनेने म्हणजे मराठवाड्यात काही लोक फार पश्चिम महाराष्ट्रापेक्षा हुशार आहेत, चांगलं शिक्षण मिळतं, पण बाय अँड लार्ज ज्याला आपण म्हणतो सर्व प्रमाणात तितकंसं अजून चांगलं शिक्षण किंवा ट्रेनिंग मिळत नाहीये. त्याचा परिणाम असा झाला की आणि नोकऱ्या उपलब्ध तर कमी येतात.
हम्म. हम्म.
हेच मराठवाड्यातील मुलं पुण्या मुंबईला ज्यावेळेस येतात तेव्हा इथं खूप चमकतात, परंतु त्या भागामध्ये चमकत नाही.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं की शासनाला मराठवाड्यामध्ये अधिक गुंतवणूक शिक्षणावर करावं लागेल, शेती सुधारणा करावं लागेल आणि ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी उद्योगधंदे आणावे लागतील, तर हे प्रश्न सुटतील.
हम्म.
निश्चितपणे आरक्षणाने 50% प्रश्न हा सुटलेला आहे मराठा समाजाचा. आणि मराठा समाजाचा प्रश्न सुटणं म्हणजे जवळजवळ मराठवाड्यात सुटण्याचं, कारण मी आधी म्हटल्याप्रमाणे बाकी बहुसंख्य समाजाला आरक्षण आहेच आहे आणि हा जवळजवळ 35-40% समाज जो वंचित होता त्याला या निर्णयाने जर आरक्षण मिळालं तर मला वाटतं की मोठा प्रश्न सुटेल.
हम्म. येस. प्रदीप सोळंके, एक प्रश्न सर्वांना पडलाय की सरकार या माणसाचं वेळोवेळी का ऐकतं? म्हणजे मुंबईमध्ये आला, खरं तर आज मुंबई हायकोर्टामध्ये काल आणि आज ज्या पद्धतीनं ताशेरे ओढले गेले, मराठा बांधवांनी मुंबईमध्ये धिंगाणा घातला, इथपर्यंत केलं गेलं, तरी सुद्धा हा माणूस ज्या तडफेनं, ज्या जिद्दीनं आणि ज्या अधिकारवाणीनं सरकारला ऐकवतोय, आंदोलकांना ऐकवतोय, सहकारांना ऐकवतोय, असंच काय स्पिरिट आहे? म्हणजे हा कोणता कॉन्फिडन्स आहे? म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्सही म्हणता येत नाही, कारण त्यांना एवढं माहिती आहे की मी बोललो बस संपला विषय, होणार म्हणजे होणार. म्हणजे हे कसं काय आहे? म्हणजे असं काय आहे?
प्रदीप साळुंखे.
जरांगे पाटील एक अजब रसायन आहे. जरांगे पाटील एक अजब रसायन आहे. ते दिसतात तेवढे सोपे नाहीयेत.
हा,
सुरुवातीला तर बऱ्याच लोकांना वाटलंय भोळा आहे, भावडा आहे, खेड्यातला आहे. जसं लोक संपर्कात असतात त्याच्या अंदाज मी 17
अहो मी तर एका शो मध्ये असं म्हणालो की महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यावरती तहसील कार्यालयासमोर जे सराईत उपोषण करते असतात बसणारे, तसे हे मनोज जरांगे पाटील आहे. त्यांना हे हॅबिच्युअल उपोषण करते आहे. पण आता मी माझे शब्द मागे घेतो.
नाही नाही, भल्या भल्याच्या अंदाज चुकले. आम्ही 17 वर्षापासून जरांगे पाटलाला ओळखतो. अत्यंत निस्वार्थी माणूस आणि निस्वार्थ असणं महत्वाचं आहे हो. आणि आम्ही घरी जायचो, घरी काहीच नाहीये, अगदी त्याला मिठाची वांदे, म्हणजे इतकं, आणि तरी लढतोय माणूस, म्हणजे आश्चर्यच आहे.
हा.
आणि त्यामुळे जरांगे पाटलावर जसंच लोकांना जरांगे पाटील माहीत गेले, जे जे त्यांचे चलता गया कारवा बनता गया असं होत गेलं. खरं तर बरेच लोक मला म्हणतात तुम्ही ज्येष्ठ आहेत, जरांगे पाटील ज्युनियर आहेत. मला समाजकारणात राजकारणात ज्येष्ठ सिनियर असं काही नसतं. जो काम करीन त्याच्या मागे आपण उभं राहायचं असतं. म्हणून अगदी मी इतके वर्ष झालं काम करतो, पण जरांगे पाटला बरोबर अगदी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर काम करायला मला काहीच लाज वाटली नाही. म्हणून जरांगे पाटील एक अत्यंत मोठं निर्भीड व्यक्तिमत्व आहे. त्यांचं म्हणणं होतं की बाबा आमचा सातबारा आहे, त्यांचं साधी सांगण्याची पद्धत, आमची जमीन वैती नाही, आम्ही कुठेतरी बाहेर गेलो होतो, पण आमच्या नावावर जमीन आहे. आणि मग आता आम्हाला आल्यावर कळालं की आमची जमीन ही आहे, मग द्या ना आमचा ताबा, आमच्या नावावर जमीन आहे ना. म्हणजे गेली 65 वर्ष महाराष्ट्र आम्ही तिकडून आलो, इकडं आलो तर हैदराबाद चूक झाली का?
हा.
बऱ्याच लोकांनी मला मागणी केली, माझी केसीआर संघ थेट संबंध होते मुख्यमंत्री संघ, तर लोक मला माहिती सर आपण तेलंगणा जाऊ, तिकडे सगळे मराठा ओबीसी आहेत, म्हणजे अशा प्रकारची मागणी होऊ लागली होती. पण मी त्यांना सांगायचं आता जरांगे रूपांच्या आपल्याला नेतृत्व भेटलेलं आहे, आपला लवकर प्रश्न मिळेल. खरं तर 65 वर्ष लागले साहेब. तुम्हाला मी ashish jadhao सांगतो, मी 96 कोळी काय मराठा काय जे सगळं असेल ते आहे. माझ्या टोट म्हणजे मला 9 आजोबा आहेत, 36 चुलते आहेत, माझे चुलत भाऊ पुतणे मोजले नाहीत. माझ्या 36 चुलत्याच्या खानदानात मी पहिला ग्रॅज्युएट आहे. म्हणजे माकडाचा माणूस झाल्यावर मी पहिला ग्रॅज्युएट आहे. माझ्या दोन्ही बहिणी 7वीच्या आत आहेत. म्हणजे आमच्या मराठवाड्याचं माझ्या रूपाने मी तुम्हाला वास्तव सांगतोय. शिक्षणात मागास, उलट शिकायला सुरुवात केली तर अशा फी आल्या की बस पुन्हा ते भरायचं काम राहिलं नाही. एक तर शिकत नव्हतो, उत्तम शेती मध्यम व्यापार कनिष्ठ आमच्या डोक्यात बसलो, कस तरी शिकायला लागलो, एवढी महाग शिक्षण करून टाकलं की पोरं म्हणायचे मराठ्याच्या जन्माला का आलो, म्हणजे अशा वर्गाचं वास्तव व्हायला लागलं, रडायला लागले पोरं, हे सगळं वास्तव होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलानं हा लढा उचलला, आता त्याला यश आले. फक्त माझी एवढीच विनंती आहे की सरकारी काम आणि 2 महिने थांब हा होऊ नये. जरांगे पाटला उपसमिती पुढे जाहीर सांगितलं होत नव्हती, अधिकारी मला 25,000 द्या मग करून देतो. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, आता हे जर असे माझ्या नावाचंही सांगतो, माझा चुलत पुतण्या धैर्यशील संदीपान सोळुंके यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे. आता माझ्याजवळ नाही, मी कुणबी आहे का नाही मला समजून सांगा. हा इतका साधा प्रश्न आहे.
पण तुमच्या सगळ्यांना मिळालं ना, सोयऱ्यांचं नाही, पण सगळ्याला तुम्ही आहात आता, सगळ्याला होत आहे.
आता आलो काल तर, आता 5 वाजेच्या अगोदरचा किस्सा सांगतोय मी तुम्हाला.
आता हैदराबाद गॅझेट लागू झाल्यावर होणार ना.
5 वाजेच्या अगोदरचा किस्सा सांगतोय काय होतं गंमत.
हा हा हा, तसं तसं हा.
आणि हा आडभर गंमत अशी होती, चौकीमध्ये आपण राम राम घालत नाहीत का, कोणी घालीत नाही मला माहित नाही.
येस, प्राचार्य सर्जेराव निमसे सर, हे विस्थापित गरजवंत गरजू मराठे जे आहेत मराठवाड्यातले, या सर्वांसाठी हा निर्णय झाला.
एका माणसाला जर कुणबी प्रमाणपत्र कुणबीचा पुरावा सापडला तर सगळे भावकी कुणबी व्हायला पाहिजे होते ना.
त्यामुळे मराठवाड्यातले जे तालेवार मराठी नेते आहेत, खास करून राजकीय नेते, यांना सनसनीत चपराक मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला मिळाली असं मी म्हणतोय.
हा, अहो जरांगे पाटील जे उभा राहिले ते या लोकांना वैतागून उभा राहिलेत ना. हे लोक आम्ही तर म्हणायचो मराठ्याला नेताच नको का, एक तर त्याची तो आमिषाला बळी पडल किंवा त्याच्या काहीतरी प्रबोधनाला बळी पडल, त्याच्या मागे ईडी शिडी लागल, काहीतरी कुटाने होते. पण जरांगे पाटलाचं बँकेत खातच नाही का, ईडी लावता डोंबलं तुम्ही त्याच्या मागं. जरांगे पाटील कोणाच्या बापाला भेट नाही बा, कोणी भेटायला येऊ द्या, एकदा निर्भीडपणे बोलतो. असं बोलणारा माणूस लोकांना भावला म्हणून शिव्या दिल्यावरून माईक मधून कचाकच तरी कार्यकर्ते ऐकून घेतात. अरे बापाचं ऐकायला तयार नाहीत, आम्ही भावाचे बांध करणारी माणसं आहेत. आणि कोण कुठले जरांगे त्याचं लोक ऐकतात, लाखोनं येतात, भाकरी बांधून येतात, उपाशी राहायची तयारी आहे, चिखलात बसतायत. अरे चमत्कार आहे. जरांगे पाटील म्हणले जर तुम्ही ह्या शनिवार रविवारचा प्रश्न मिटवला नाही तर 350 वर्षानंतर मराठी काय करू शकतात एकदा पुन्हा जगाला पाहायला मिळेल. पण मला वाटतं बरं झालं विखे समिती आली, हा प्रश्न लवकर मिटला. कारण माझ्या पुढे गंभीर प्रश्न हा होता की जरांगे पाटलाची प्रकृती खालावली आणि त्यांना जर बोलता आलं नाही तर महाराष्ट्रातल्या या आंदोलक मराठ्याला रोखायचं कोणी? आम्ही काय किती कोणाला रोखणार आम्ही? आमचं कोण ऐकणार तिथे? एकदा असं परिस्थिती बिघडली तर बरं झालं जरांगे पाटीलची प्रकृती खालवायची आत.
ठीक आहे. नाही नाही, सर्जेराव निमसे सर आहेत म्हणून मी हा प्रश्न विचारण्याऐवजी सांगतो. मला स्वतःला शंका आली होती जेव्हा मराठा आरक्षण विषयक उपसमितीचं अध्यक्षपद हे ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलं. म्हटलं बाबा एवढे तालेवार मराठे नेते आहेत हे राधाकृष्ण विखे पाटील, हे दोन पायरी उतरून कमीपणा घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर जातील का? पण आज ते पण गेलेत, शिवेंद्रराजे भोसलेही गेलेत. म्हणजे सरकारला आपल्या व्यासपीठावर आणण्याची किमया अण्णा हजारेनंतर कोणी केली असेल तर ती मनोज जरांगे पाटलांनी केली. आणि योगायोग बघा, अण्णा हजारेही नगर जिल्ह्याचे, राधाकृष्ण विखे पाटीलही नगर जिल्ह्याचे, आणि सर तुम्ही सुद्धा नगरचे. तर हे नगर कुठं ना कुठं येत आहे, म्हणजे नगरला ओलांडून कोणी कुठं महाराष्ट्रात जाऊ शकत नाही, ते तसं आहे.
आम्ही नगर काय, नगर हे विदर्भ आणि मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे.
MA 16 MA sir,
हा हा
नगर हे मराठवाडा आणि विदर्भाचं प्रवेशद्वार आहे
sir MA 16 नादच खुळा.
हो हा हा सर, सर बोला.
आणि नगरचे लोक नेहमी पुरोगामी असतात.
नगरला म्हणतात MA
हा हा
नगरचे लोक हे कायम पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि क्रांतिकारक जिल्हा म्हणून ओळखला जातो.
हो, मी असं म्हणतो, हा प्रत्येक तालुका गणिक एक सुभेदार आहे असं मी म्हणायचो, पण आता हल्ली मी प्रत्येक तालुका गणिक एक घराणा आहे.
तसं नाहीये. नगर जिल्ह्यात हा अत्यंत प्रागतिक असा विचाराचा जिल्हा आहे. तो आर्थिक विकास भरपूर झालेला आहे, पण याच्या राजकीय दृष्टीने हा जिल्हा एकदम मॅच्युअर आहे. आता हा जो विषय घेतला यामध्ये मला एकच आग्रहाची सूचना किंवा विनंती अशी आहे की आरक्षण मिळालं, खूप चांगलं झालं, मोठा प्रश्न सुटला.
हा हा सर. हम्म.
मराठवाड्याचाच नाही तर महाराष्ट्रही मोठा प्रश्न सुटला. हा आता लवकर इम्प्लिमेंट करावा 5-6 महिन्यामध्ये, ते होईलच, तो एक भाग झाला.
हम्म.
तथापि हा जो उर्वरित मराठवाड्याचा इतर महाराष्ट्रापेक्षा बॅकलॉग आहे शैक्षणिक आणि आर्थिक, तो भरून काढला तरच खरा न्याय मिळेल.
हम्म. हा,
हा एक पहिली पायरी, ही पहिली टप्पी, ही पहिला टप्पा झाला की आरक्षण मिळणे.
आणि सिंचनाचा अनुशेष.
पण एक दर्जेदार शिक्षण व्यवस्था निर्माण करणे त्यासाठी काही कठीण पावलं उचलायला लागतील.
हा हा
प्राथमिक पासून PhD पर्यंत, विद्यापीठ शिक्षणापर्यंत दर्जा उंचावला गेला पाहिजे.
हा.
त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठाचा उपयोग जास्तीत जास्त शेतकऱ्यांना झाला पाहिजे. कृषी विद्यापीठ आणि पारंपरिक विद्यापीठ
हम्म. परभणीला कृषी विद्यापीठ आहे. हा.
त्यांनी सुद्धा सर्वांशी सहकार्य करून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचता येईल याचे प्रयत्न केले पाहिजे. आणि जोपर्यंत कृषी औद्योगिक विकास होत नाही मराठवाड्याचा तोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळाल्याने शिक्षणाचा दरवाजे खुलले गेले, शिक्षणाचा परवडू शकेल, कारण तुम्हाला फी सवलती मिळतील.
हम्म. हम्म.
तथापि नोकरी करायची असेल तर आपल्याला तुम्ही किती लोक पश्चिम महाराष्ट्रात मायग्रेट होणार, तुम्हाला स्थानिकच आपल्याला त्या विभागाचा 8 जिल्ह्याचा कृषी औद्योगिक विकास करून आपल्याला रोजगार निर्माण करावा लागेल.
हम्म.
आणि त्यासाठी जे मराठवाडा विकास मंडळ आहे जे होतं आता का आता पूर्वी होतं, आता मला आठवत नाही, त्यांनी कार्यरत होऊन एक प्लॅन पुढच्या 5 किंवा 10 वर्ष केला पाहिजे, जेणेकरून मराठवाड्याचा जो बॅकलॉग आहे, मराठवाडा विभाग जो आता तुम्ही प्रस्तावनेत वाचलं की तो खऱ्या अर्थाने मराठा संस्कृतीचा मूलभूत पाया आहे मराठवाडा विभाग, तो त्या ठिकाणी तो विभाग मुंबई पुण्यासारखाच तितकाच सुसंस्कृत आहेच, पण तेवढाच सुजलाम सुफलाम होईल, तेवढं त्या ठिकाणी आर्थिक सुबत्ता येईल, असा प्रयत्न आता लोकांनी केला पाहिजे, राज्यकर्त्यांनी केला पाहिजे.
हम्म.
तरच आपल्याला
यस सर. शेवटी एवढंच म्हणेल की मनोज जरांगे-पाटील एक फिनॉमिना तयार झालेला आहे आणि तो फिनॉमिना हा लार्जर दॅन लाईफ आजच्या या त्यांच्या एकूणच विजयामुळे झालेला आहे. कारण ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये येणं, मुंबईमध्ये उपोषणाला बसणं, सरकारला अक्षरशः तारांबळ करायला लावणं, हायकोर्टात सुनावणी दरम्यान सरकारला ताशेरे, त्यांच्या आंदोलनाला ताशेरे, त्यांना स्वतःला ताशेरे, तरी न डगमगता इतक्या कठोरपणे सरकारशी वाटाघाटी करणे, सरकारला झुकवणे हे सहज शक्य नाही. मी 25 वर्षांपासून राजकीय पत्रकारिता करतो. मी पुन्हा पुन्हा सांगतो, सरकारला स्वतःच्या पातळीवर आणून पाहिजे ते करून घेणे. 8 पैकी 6 मागण्या. आणि मी स्वतः मराठा आरक्षण या विषयावरती गेल्या 22 वर्षांपासून बातम्या देतोय, लिहितोय, बोलतोय, विश्लेषण करतोय. 2004च्या GRची खत्री समितीनंतर जो मराठा कुणबी कुणबी मराठा GR निघाला त्याची बातमी माझ्या नावासकट लोकसत्ताच्या पहिल्या पानावर ऑल एडिशन आलेली होती. तेव्हापासून मी या प्रश्नाकडे खूप बारकाईनं चिकित्सक पद्धतीनं बघतोय. माझ्या लेखी एवढे मराठा नेते आले संघटनांचे, अनेकांनी दुकानं चालवली, कोणी कशी दुकानं चालवली, कोणी कुठं हात मिळवणी केली, कोणी कुठं काय टेबलाखाली केलं, हे मला सगळं माहिती आहे. आणि म्हणून मी माझंच वाक्य ते आहे की मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नाही, आता ते सरकारला मॅनेज करतात असं मी म्हणू शकतो. इतकं त्यांनी कमवलेलं आहे. आणि त्यांच्यामुळं मराठवाड्यातला एक जटिल प्रश्न हैदराबाद गॅझेटियर लागू करून आता नोंदी ज्यांच्या असतील त्या पात्र उमेदवारांना आता कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा असे प्रमाणपत्र ही दिली जाणार आहे. प्रतिज्ञापत्र सुद्धा करता येऊन ते मिळवलं जाणार आहे. तर ही एक खूप मोठी घडामोड हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीचा GR निघणं ही आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटील यांना जातं. त्यांचं अभिनंदन. त्यांचे सहकारी प्रदीप सोळंके असतील, गंगाधर काळकुटे असतील आणि लाखोच्या संख्येनं सहकारी आहेत, सर्जेराव निमसे सरांसारखे मार्गदर्शक, त्या सर्वांचं अभिनंदन. तुम्ही दोघेही वेळात वेळ काढून या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. इथेच थांबतो. पाहत राहा lokmat.comचं महायुद्ध.
धन्यवाद, धन्यवाद.
Yes.